विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. अवघ्या 8 दिवसावरती आता मतदानाची तारीख येऊन ठेपलेली आहे. 20 तारखेला मतदान होणार आहे आणि 23 तारखेला निकाल लागणार आहे. त्याच अनुषंगानं उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये, उदगीर आणि जळकोट विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक पद्धतीने प्रचार केला जातो आहे. त्यामध्ये अनेक उमेदवार आहेत, गावागावामध्ये प्रचार करत आहेत आणि याच अनुषंगानं आपण जे आहोत चर्चा करणार आहोत. उदगीर येथील ज्येष्ठ पत्रकार अशोक कांबळे आहेत, ते चळवळीमध्ये पण काम केलेले आहेत आणि त्यांना एकंदरीत बघितलं तर त्यांचा खूप मोठा अनुभव या विधानसभा मतदारसंघातला आहे. राखीव तर असतानापासून आहेच आहे, पण जेव्हा हे खुला प्रवर्ग होता त्यावेळेसचाही त्यांना अनुभव आहे. अशोक कांबळे सर, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. एकंदरीत आपण अनेक निवडणुका बघितलात, म्हणजे ज्यावेळेस खुला मतदारसंघ होता त्यावेळेसही आणि राखीव मतदारसंघ झाला आहे त्यावेळेसपासूनही, काय वाटतं एकंदरीत जर विधानसभेचं या चित्र जर बघितलं गेलं तर दोन उमेदवार टफमध्ये आहेत, माजी आमदार सुधाकर भालेराव आणि विद्यमान मंत्री जे आहेत संजय बनसोडे, हे दोघं सध्या टफमध्ये आहेत. बाकीचे अपक्ष वगैरे कोणी प्रचारामध्ये टफमध्ये दिसत नाहीत, पण या दोघांचा प्रचार हा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. काय वाटते एकंदरीत?
उदगीर विधानसभा मतदारसंघ 2024ची निवडणूक चालू आहे. आजपर्यंत उदगीर मतदारसंघ एक 10 वर्षाखाली ओपन मतदारसंघ होता. माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांनी उदगीरचं नेतृत्व केलं. नारायणराव पाटील गुडसूरकर जनता दलाकडून त्यांनी निवडणूक लढवली, तो पण आमदार आम्ही पाहिला आहे, त्यांचा आम्ही प्रचार केला आहे. त्यांच्यानंतर मनोहररावजी पटवारी साहेब एक लढाऊ आमदार म्हणून त्यांची ख्याती होती. त्याच्यानंतर गोविंदरावजी केंद्रे, त्याच्यानंतर चंद्रशेखरजी भोसले, असे अनेक आमदार आम्ही जवळून पाहिलेले आहेत. ज्या त्या आमदाराची काम करण्याची पद्धत होती ती एक वेगळी होती. मनोहररावजी पटवारी साहेबाचं एक कांदाफेक आंदोलन त्यांनी केलं होतं, त्यामध्ये उदगीरचं नाव त्यावेळेस म्हणजे एक लढाऊ आमदार, त्यामुळे त्यांचं एक नाव झालं. बाळासाहेबजी जाधव साहेब होते, त्यांनी उदगीरचं नेतृत्व केलं. ते उदगीरमध्ये आल्यानंतर जवळपास एक 25 गाड्या त्यांच्या मागं राहायच्या.
उदगीरला बाळासाहेब जाधव आले म्हटले की त्यांच्या मागे 25 गाड्या ग्रामीण भागात फिरायच्या. तो त्यांचा एक वेगळाच आमदार मंत्री पाहण्यात आला उदगीरकरांना. त्यानंतर नारायणराव पाटील गुडसुरकर एक सर्वसामान्य माणूस की आता आमच्या गावामध्ये कुरक्यामध्ये जनता दलाकडून त्यांनी थांबलं तेव्हा अक्षरशः आम्ही म्हणजे निधी गोळा करून त्यांना लोकांनी निवडून आणले. त्याच्यानंतर गोविंदरावजी केंद्रे साहेब, ते पण एक म्हणजे त्यांच्या जातीचे काही जास्त मतं नव्हते, पण त्यांचे काम करण्याची पद्धत जी होती त्यांच्या कामावर ते निवडून आले. आणि नंतर चंद्रशेखर भोसले साहेब एक नवतरुण एक डॅशिंग आमदार म्हणून त्यांची ख्याती होती. त्यांचे काम करण्याची पद्धत वेगळीच होती. आम्हाला वाटायचं की चंद्रशेखर भोसलेसारखा आमदार पुन्हा होणे नाही, कारण त्यांच्या सहवासामध्ये आम्ही राहिल्यानंतर त्यांची काम करण्याची पद्धत पाहत होतो. त्याच्यानंतर मग आता उदगीर मतदारसंघ राखीव झाला. राखीव मतदारसंघामध्ये सुधाकर भालेराव साहेब आमदार झाले. त्यांची पद्धत पाहिली, त्यांची काम करण्याची पद्धत चांगली. त्यांच्यानंतर 10 वर्षानंतर पुन्हा संजय बनसोडे साहेब निवडणुकीला उभे राहिले. त्यांची एक पद्धत म्हणजे त्यांनी आता नवीन उमेदवार होता, नवीन उमेदवार असल्यामुळं तो पहिल्या सुरू त्यांना अपयश आलं. अपयश आलं तरी ते काही खचले नाहीत. त्यांनी पराभव झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून त्यांनी प्रचार चालू केला. प्रचार चालू केल्यानंतर त्यांनी उदगीर मतदारसंघाचा अभ्यास केला आणि उदगीर मतदारसंघाचा अभ्यास करून एक पवार साहेबाच्या सहवासामध्ये, विलासरावजी देशमुख साहेबाच्या सहवासामध्ये असे ते राहिल्यामुळं त्यांनी एक मतदारसंघामध्ये आणि लोकांसोबत म्हणजे कसं आपण काम करायचं यांनी त्यांनी अनुभव घेतला. आम्हाला वाटायचं की बाबा हे चंद्रशेखर भोसले साहेबाच्या नंतर कुणी आमदार असा होणारच नाही. 1100 कोटीचा निधी त्यांनी आणला. एक उदगीर मतदारसंघाची चर्चा झाली. नंतर भालेराव साहेबांनी 2200 कोटीचा निधी आणला. ते लोकांना वाटले की बाबा हा 2200 कोटीचा निधी म्हणजे दुप्पट झाला. मग आता संजय बनसोडे साहेबांनी जवळपास 6000 कोटीचा निधी आणला. आणि जी त्यांची आज जी काम करण्याची पद्धत आहे त्या माणसाने एक त्याचं कौतुक करण्यासारखं एवढं आहे की त्यांनी जात नावाची चीज मतदारसंघामध्ये ठेवली नाही. जात संपुष्टात आणली त्यांनी. म्हणजे प्रत्येक जातीचा माणूस संजय भाऊ म्हणजे आमचा आहे. एक त्यांनी ते वलय निर्माण केलं मतदारसंघामध्ये. त्याच्यानंतर त्यांनी एक पक्ष निवडणुकीपुरता पक्ष निवडून आल्यानंतर त्यांनी पक्षाचा कधी म्हणजे असं हे ठेवलं नाही, विचार कधी केला नाही. त्याच्यामुळं संजू भाऊची ख्याती वाढत गेली. ज्यावेळेस कधी आम्ही त्यांना विरोधी केलो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासंदर्भात हा पुतळा चौकात बसावा म्हणून आम्ही आंदोलन केलो आणि त्यांना सांगितलं की बाबा हे तुमचं म्हणणं काय आहे, त्यांनी म्हणले बसू चौकात.
त्या एक माणसामध्ये बोलण्यामध्ये संयम आहे. ते आम्हाला वाटलं की बा बसू म्हणून लेखी पत्र दिले, आम्हाला वाटलं पुतळा बसू, ते पाहिलं मी जवळून त्यांना. नंतर त्यांनी सांगितलं, अशोक भाऊ हे पुतळा चौकामध्ये होऊ शकत नाही आणि हा पूर्णाकृती पुतळा आपला मोठ्या प्रमाणात बसवायचा तर कसं करता येईल आपल्याला. आम्ही म्हणलं भाऊ ह्या पुतळ्याच्या ह्या प्रकरणामध्ये आमची माघार नाही. त्यांनी काय केलं, बैठक घेतली. भंते नागसेन बोधी आमचे एक अध्यक्ष होते कृती समितीचे, पुतळा कृती समितीचे, आणि त्यांनी सांगितलं की ह्या ह्या पद्धतीचा पुतळा आपला बसवायचा आहे आणि जागेचं तर आपला कमतरता आहे त्या ठिकाणी, म्हणजे मोठा पुतळा बसू शकत नाही. त्यांनी सांगितलं की एक स्तंभ उभारू आपण चौकामध्ये, आणि लागले स्तंभाचं ते शिवला बोलून त्यांनी ठराव वगैरे घेतला, ते काम चालू केलं. आज उदगीर मतदारसंघामध्ये आम्ही बऱ्याच गावामध्ये आणि बऱ्याच समाजामध्ये आता आम्ही म्हणजे इतर समाजामध्ये त्या लोकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या. आता लोकांचं असं म्हणणं आहे की महिला असोत, लहान मुलं असोत, एक संजय भाऊची एक पद्धत वेगळी आहे काम करण्याची.
हां, काम करण्याची पद्धत वेगळी आहे. पण अजून एक प्रश्न आहे की मतदारसंघामध्ये आम्हीही फिरतोय आणि त्या अनुषंगानं जे लोकांचा एक प्रश्न निर्माण होते की रोजगार, नवतरुण आहेत, अनेक गावामध्ये नवतरुण जे आहेत ते बेरोजगार आहेत, शिकून घरी बसलेले आहेत. हा मोठा प्रश्न जो आहे तो भेडसावतोय.
हो ना, हे अगदी बरोबर आहे. ह्या प्रश्नाविषयी त्यांना आम्ही बोललोय किंवा आपल्या समाजामधलेच म्हणून नाही तर सर्वच तरुण मंडळी म्हणजे बरेच तरुण युवक बेकार आहेत. तर त्यांनी सांगितलं की आपण भाऊ हे 5 वर्षामध्ये जे काय आपल्याला करता येईल ते आपण केलेलं आहे. आणखी पुढे 5 वर्ष आपल्याला संधी मिळाली, त्या संधीचं आपण सोनं करू आणि जर काही आपले जे नवयुवक आहेत त्यांना होतं तेवढा आपण रोजगाराची संधी मिळवून देऊ. आणि तुम्ही 5 वर्षामध्ये कधी आम्हाला विरोध केला असाल, कधी सोबत राहिला असाल माझ्या, पण एक निवडणुकीपुरतं आपण सोबत राहावं. आम्ही ठरवलं
असं तुमच्यासोबत
हां बोलणं झालं. मग आम्ही ठरवलं की बा पाठीतून वार करण्यापेक्षा आपण पाठीतून वार करायचा नाही, समोर ठरवून 1-2 महिने निवडणुकीचे आहेत, 1-2 महिने आपण सोबत राहू, विकासासाठी राहू. लातूर जिल्ह्यामध्ये विलासरावजी देशमुख साहेबांचं नेतृत्व, शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचं नेतृत्व, शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील आणि गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, त्यांनी विकासासंदर्भात कधी पक्ष पाहिले नाहीत. मग या उदगीरसारख्या डोंगराळ भागातून एखादे नेतृत्व जर विकासासंदर्भात पुढे येत असेल तर त्या नेतृत्वासोबत आपण राहायला काही हरकत नाही.
नाही, विकासाचा जर प्रश्न विचार म्हणजे बाबतीत बोलायचं जर झालं तर शाश्वत विकास म्हणजे काय असतंय, आपला भाग जो आहे तो ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागामध्ये एक जो काय म्हणतात रोजगाराचा जो प्रश्न आहे, आता मी तुम्हाला केल्याप्रमाणे की कुठल्याही गरीब कुटुंबातल्या व्यक्तीला वाटतं की माझ्या मुलाला काम मिळालं पाहिजे आणि त्या उद्देशानं हा कुठला आमदार काम करू शकतो?
बरोबर आहे.
हां, म्हणजे आजपर्यंत अनेक आमदार झाले पण त्यांनी रोजगार निर्मिती केली की नाही. विद्यमान मंत्रीही 5 वर्ष त्यांनी मंत्रिपद भूषवलेलं आहे. मग असं असताना रोजगार कोण उपलब्ध करेल मतदारसंघामध्ये?
हे अगदी बरोबर आहे.
हां.
विद्यमान आमदार संजीव बनसोडे हे मंत्री असताना आम्ही अनेक तरुणाशी, भाऊ तुमचं काय चांगलं काम केले, ते आम्हाला मुंबईमध्ये, पुण्यामध्ये आम्हाला भाऊंनी मदत केले. मग ते कॉलेजमध्ये असतील किंवा कुठला नोकरीचा विषय असेल, या बाबतीमध्ये त्यांनी सहकार्य केलेलं आहे. असे अनेक पुरावे म्हणजे मी स्वतः पाहिलेत. आता जो काही प्रश्न आहे हा रोजगाराचा, आता आपल्या उदगीर शहरामध्ये आता पोलीस स्टेशन समोर जवळपास 1000 कामगार दररोज थांबतात. हा विषय अत्यंत चांगला आहे. आणि संजीव भाऊनी जर MIDCचा प्रश्न असेल, त्यांच्या मनात जे काही म्हणजे पुढे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची त्यांनी, आणि एकदा एक माणूस आहे हा, हे मी काम करणार म्हणजे करणार, विचार म्हणजे जो पक्का आहे, निर्णयाचा पक्का माणूस, त्याच्यामुळे तो आपला म्हणजे त्यांच्यावर भरोसा आहे. आणि ही 5 वर्षाची संधी जर त्यांना मिळेल समजा, तर निश्चित ते रोजगाराचा प्रश्न असेल किंवा मतदारसंघातील
माजी आमदार करू शकणार नाहीत असं वाटते का तुम्हाला?
नाही, माजी आमदारांचं काम आम्ही पाहिलं. माजी आमदार सुधाकररावजी भालेराव साहेबांचं काम आपण पाहिलेलंच आहे. 10 वर्षाचा कार्यकाल पाहिला आपण. 10 वर्षामध्ये त्यांनी काय केलं का नाही हे सगळं आपल्याला माहितीच आहे. त्याच्यामुळे त्यांनी करणार नाहीत असं माझं म्हणणं नाही, पण ह्यांच्या कामाची तुलना आणि त्यांच्या कामाची तुलना आज घडला केलं तर मीच म्हणून नाही, एखादी लहान लेकराला जर तुम्ही विचारलो तर त्याला सांगू शकते हो आम्हाला संजीव भाऊ.
बरं, ते जाऊ द्या. आता रोजगाराचा जो विषय आहे तो झाला आणि बऱ्याच तरुणांचं असं म्हणणं आहे की आम्हाला म्हणजे शिक्षण जे आहे ते दर्जेदार असलं पाहिजे, जेणेकरून ते शिक्षण घेतल्यानंतर आम्हाला काम मिळालं पाहिजे. म्हणजे आम्ही ज्यावेळेस बाहेर पडू घराच्या शिक्षण घेऊन त्यावेळेस आम्हाला ते काम मिळालं पाहिजे. याच्यासाठी आम्हाला उच्च शिक्षण म्हणजे इंजिनिअरिंगसारखे कॉलेज असतील, मेडिकल कॉलेज असतील किंवा अजून काही हे झालं पाहिजे, असंही नवतरुणांचं म्हणणं आहे.
हा विषय अत्यंत तुम्ही व्यवस्थित बरोबर आहे, ते अगदी बरोबर आहे तुम्ही विचारलेला प्रश्न. ह्या संदर्भामध्ये मी आदरणीय संजय भाऊ बनसोडे यांच्याशी विचारणा केली. त्यांनी सांगितलं की आपल्याला उदगीरमध्ये मेडिकल कॉलेज आणायचं आहे आणि उदगीर जिल्हा व्हावा या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न आहे, त्यांनी हे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की एखादं मेडिकल कॉलेज, MIDCचा प्रश्न आणि एखादी विमानतळाचं त्यांचं म्हणजे जे त्यांच्या काही ठरलेला आहे.
बरं, पत्रकार म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे बघत असताना विद्यमान मंत्री जे आहेत आणि त्यांनी काम केले असं तुमचंही म्हणणं आहे. माजी आमदारांनीही त्यांचंही काम तुम्ही पाहिलेलं आहे. पण आता एकंदरीत जर चित्र बघायला गेलं तर बराच विरोधही मंत्र्यांना होतोय अनेक गावामधून. ते का म्हणजे त्यांनी जर काम केले तर त्या कामाची पावती मिळाली पाहिजे ना.
अगदी बरोबर आहे. विकासाचं काम करत असताना विरोध होत राहतो. आपल्याला 1995ची पुनरावृत्ती आपल्याला माहितीच आहे, पण म्हणजे झालेलं माहितीच आहे. 1995मध्ये माननीय विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचा पराभव झाला आणि शिवाजीराव पाटील कव्हेकर एक तरुण नेतृत्व लातूरमध्ये लोकांनी निवडून दिलं. चांगले कामं करत असताना विरोध होतो, पण चांगल्या कामाचं लोक कौतुक करतात. आज मतदारसंघामध्ये फक्त लोक 5 वर्षामध्ये या माणसाने इतकी म्हणजे एवढा विकास केलेला आहे, तर ह्या माणसाला आपण 5 वर्ष पुढे संधी दिली पाहिजेत. मग त्यामुळे हे 5 वर्ष आणि पुढचे 5 वर्ष 10 वर्षाचा कार्यकाल यांचा आपण पाहावा. येत्या 5 वर्षामध्ये यांनी जर विकास केला तर लोक निवडून देतील, नाहीतर लोक त्यांना जागा दाखवतील. त्याबद्दल आपलं काही म्हणणं नाही.
आज जर परिस्थिती बघितली गेली तर काय वाटतं एकंदरीत कोण उमेदवार सरस ठरेल आणि 23 तारखेचा जो निकाल लागेल त्याचं काय चित्र असेल?
आज म्हणजे मी अनेकांशी चर्चा केल्यानंतर संजय भाऊ बनसोडे यांना एक पॉझिटिव्ह विषय असा झाला.
नाही, आपण ज्यावेळेस बोलताना तुम्ही एक जस्ट पत्रकार आहात आणि चळवळीत काम केलं, त्याच्यामुळे तुम्हाला प्रश्न विचारतो की काय परिस्थिती आहे आजची आणि काय होईल?
अगदी बरोबर आहे. मी काय म्हणतो तुम्हाला, मराठा समाजाचं आंदोलन जरांगे पाटलांनी घेतलं. उदगीरमध्ये मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये स्वतः मी होतो पुढाकार घेऊन. त्या आंदोलनामध्ये आपण पुढाकार घेतलाय. ज्या ज्यावेळी आंदोलन झाले किंवा कुठला कार्यक्रम असेल त्यावेळेस संजू भाऊंनी स्वतःहून कार्यकर्त्यांना म्हणजे आंदोलनात सुद्धा मी येऊ का त्यांनी विचारणा केलेली आहे. मराठा समाज बांधवात काही कार्यकर्ते आपले म्हणजे सहकारी आहेत, त्या सहकार्यांनी सांगितलं की आम्ही स्वतः भाऊंना सांगितलं की तुम्ही नका, म्हणजे जी काही अडचण असेल ती सोडवण्यासाठी संजू भाऊ कटिबद्ध आहेत. जरांगे पाटलांनी जो निर्णय घेतला की राखीव मतदारसंघामध्ये आम्ही उमेदवार देणार नाही, या त्यांच्या निर्णयाचा संजूभाऊ बनसोडेंना फायदा होत आहे. दुसरी गोष्ट, भाजपातूनच विश्वजित गायकवाड नावाचे उमेदवार आले. त्यांनी एक 6 महिन्यापासून उदगीरमध्ये एक वातावरण निर्मिती केली पक्षाची आणि मीच उमेदवार आहे असं एक त्यांनी वातावरण तयार केलं आणि श्रेष्ठीच्या आदेशाने त्यांनी उमेदवारी माघार घेतली. त्याचा एक फायदा यांना झालेला आहे.
महाविकास आघाडीचं पवार साहेबांची सभा झाली आणि अनेक लोकांना वाटत होतं की ह्या माणसांनी गद्दारी केली पक्षाशी, तर पवार साहेब या गद्दाराबद्दल काही बोलतील का किंवा यांना पाडा म्हणून आदेश देतील का, याची लोक वाट पाहत होते. जेव्हा ती सभा पाहिली त्यावेळेस पवार साहेबांनी एक परत शब्द काढला नाही. आणि हेच आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये विकासासोबत राहणारी जनता आहे. मग ते आज दिलीपरावजी देशमुख साहेबांचं नेतृत्व असेल, विलासरावजी देशमुख साहेबांचं नेतृत्व, शिवराज पाटील चाकूरकर साहेबांचं नेतृत्व, गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं नेतृत्व, म्हणजे कोणता पक्ष म्हणून नाही तर एक व्यक्ती म्हणून. तर या उदगीर मतदारसंघामधून जर समजा एखादी नेतृत्व पुढे जात असेल तर त्या नेतृत्वासोबत आपण राहायला काहीच हरकत नाही.
काय वाटते, कोण निवडून येईल?
आज तर वातावरण म्हणजे मी म्हणण्यापेक्षा तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागात फिरलात, अनेकांच्या मुलाखती घेतलात, त्याच्यामध्ये मी काही वेगळं सांगण्याची तुम्हाला गरज नाही असं मला वाटते.
तरी काय वाटतं?
आता तरी काय म्हणजे आता एवढ्या आता हे राहिले तर किती 5-7 दिवस राहिलेत, ह्या 5-6 दिवसामध्ये एवढं काय असं वेगळं वातावरण होईल असं मला वाटत नाही. आज घडीला तरी मला एक वाटतं 40 ते 50 हजार मतांनी संजय भाऊ बनसोडे निवडून येतील.
40 ते 50 हजार.
40 ते 50
आपलं मतदानच पडणार, मला वाटते 60% जर विचार केला तर मतदानच पडेल 1,90,000 95,000 जवळपास.
हो ना, 2-1 लाख होईल मतदान, 3,20,000 किती मतदान आहे,
तेच 60% पकडलं किंवा 65% जरी पकडलं तर 2 लाखाच्या आतच.
मग तुम्ही बघा ना आता ह्यांचे म्हणजे 50,000 रिटर्न त्यांचं असं मिळून एक कमीत कमी 50,000 तर निवडून यावं असं माझा अंदाज असं मला वाटतं. कमी तर होतील ते जास्त होतील, पण विजय निश्चित संजय भाऊ बनसोडेचा आहे.
तर हे होते ज्येष्ठ पत्रकार अशोक कांबळे. त्यांचं म्हणणं आहे की केलेल्या कामावरती आणि लोकांमधली जी चर्चा आहे त्या चर्चेचा जर निष्कर्ष काढला तर संजय बनसोडे हे 40-45 हजार मतांनी निवडून येतील. मी बसवेश्वर डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक, उदगीर.